नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Savita Prabhune दिसणार सकारात्मक भूमिकेत. खऱ्या आयुष्यात सिंगल मदर राहून केला मुलीचा सांभाळ. स्टार प्रवाह वाहिनीवर अठरा मार्चपासून घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रसारित होत आहे. तर Savita Prabhune या स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेनंतर सकारात्मक भूमिका निभावणार आहेत. Savita Prabhune यांनी मालिका सृष्टीतच नव्हे तर अगदी चित्रपट आणि नाटकांमधून अभिनयाचा ठसा उमटवला. हिंदी मालिकेतूनही त्यांनी अनेक महत्त्वाच्या भूमिका साकारून उत्तम अभिनेत्री म्हणून नाव कमवलं आहे. सातारा येथील वाई येथे Savita Prabhune यांचं बालपण गेलं. अभिनयाची आवड असल्याने त्यांनी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये प्रवेश मिळवला आणि त्यांच्या अभिनयाचा खरा प्रवास सुरू झाला. मराठी रंगभूमी ते हिंदी चित्रपट आणि मालिकासृष्टीत त्यांनी विविधांगी भूमिका साकारलेल्या आहेत. आयुष्याच्या अनेक कठीण प्रसंगांना त्या सामोरं गेल्या. मुलगी satwika च्या जन्मानंतर अभिनय आणि घर अशी तारेवरची कसरत करत त्यांनी अशातच नवऱ्यापासून विभक्त झाल्यानंतर एकटीने मुलीचं पालनपोषण केलं. satwika हिचं पार्ले टिळक शाळेतून शिक्षण झालं. शालेय शिक्षणात अतिशय हुशार विद्यार्थी म्हणून ती ओळखली जाते. पुढे तिने एम बी एचं शिक्षण घेतलं. कॉलेजमध्ये असताना satwika ने मॉडेलिंग केलं. व्हॅन हुसेन या नामांकित सौंदर्य स्पर्धेसाठी satwika ने पार्टिसिपेट केलं होतं. पण पुढे अभिनय क्षेत्रात न येता satwika ने पडद्यामागे राहणं पसंत केलं. वॉर्नर ब्रॉस पिक्चर्स या नामांकित निर्मिती संस्थेत ती काम करू लागली. दोन हजार वीस साली हृदेश आनंदसोबत ती विवाहबद्ध झाली. Savita Prabhune अभिनेत्री म्हणून स्वतःला आजमावून पाहण्यासाठी मुंबई या चित्रपटसृष्टीच्या कर्मभूमीमध्ये दाखल झाल्या. महाराणी पद्मिनी या नाटकापासून त्यांची अभिनय क्षेत्रातली घोडदौड सुरू झाली. त्यानंतर निष्पाप, तुम तू फक्त हो म्हण, चार दिवस प्रेमाचे, षडयंत्र अशा निरनिराळ्या आशयाच्या नाटकांमधून वैविध्यपूर्ण भूमिका त्यांनी साकारल्या. नाट्यप्रवासात एस एन डी टीमधील अभिनयाचे संस्कार आणि एकूणच नाट्यविषयातील उपजत असलेली समज यामुळे Savita Prabhune हे नाव सुपरिचित झालं. रंगभूमीवर नाव मिळवल्यानंतर एक अभिनेत्री म्हणून चित्रपट माध्यमाची शक्यता स्वाभाविकपणे तपासून घेण्यासाठी त्यांना सहज संधी उपलब्ध झाली. अण्णासाहेब देऊळगावकर या अनुभवी दिग्दर्शकाच्या लेक चालली सासरला या चित्रपटात सहनायिकेची भूमिका त्यांना मिळाली. हुंडा या विषयावर बेतलेल्या चित्रपटात कजाग आईला विरोध करणारी मुलगी Savita Prabhune यांनी साकारली होती. या चित्रपटात शशिकला, अलका कुबल, लक्ष्मीकांत बेर्डे, महेश कोठारे अशा नामांकित सहकलाकारांबरोबर त्यांना काम करण्याचा अनुभव मिळाला आणि चित्रपट माध्यमाची जवळून ओळख झाली. या चित्रपटाने रौप्य महोत्सव साजरा केला होता. त्यानंतर धाकटी सून या चित्रपटात शरद तळवलकर यांच्या धाकट्या सुनेची भूमिका साकारत शोषिक, सात्विक, मेहनती, स्वाभिमानी आणि कणखर अशी सुनेची रूपं त्यांनी सहज सुंदर अभिनयाने साकारली. खरा वारसदार, लपंडाव, कुलदीपक, वहिनीसाहेब, कर्तव्य अशा चित्रपटांत गंभीर आणि जबाबदार व्यक्तिरेखा करत वेगळ्या धर्तीच्या विनोदी शैलीच्या भूमिका त्यांनी लीलया साकारल्या. गडबड घोटाळा, मामला पोरींचा, फेकाफेकी या चित्रपटांमध्ये हलक्या फुलक्या अभिनयाने Savita Prabhune यांचं वेगळेपण अधोरेखित झालं.
Savita Prabhune यांची सर्वाधिक लक्षणीय भूमिका ठरली ती Kalat Nakalat या चित्रपटातील नायिकेची. पतीच्या विवाहबाह्य संबंधाची कल्पना आल्यानंतर स्वतंत्रपणे आयुष्याची वाट निवडणाऱ्या, स्वत्व जपणाऱ्या पत्नीची भूमिका त्यांनी अतिशय समरसतेने केली. या चित्रपटात विक्रम गोखले, अश्विनी भावे, अशोक सराफ अशा कलाकारांच्या भूमिका होत्या. या चित्रपटासाठी Savita Prabhune यांना महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देखील मिळाला. मराठी चित्रपटांबरोबर त्यांनी हिंदी चित्रपटातही चरित्रभूमिका सहजपणे साकारल्या. लाघवी चेहरा, मोहक सौंदर्य, भाषेची अभिनयाची परिपूर्ण जाण असलेल्या या अभिनेत्रीला हिंदी चित्रपटात देखील भाषेची अडचण आली नाही. माधुरी दीक्षितच्या अबोध या पहिल्या चित्रपटात Savita Prabhune यांना महत्त्वाची भूमिका मिळाली होती. याशिवाय फिलहाल चित्रपटात सुष्मिता सेन या अभिनेत्रीच्या आईची भूमिका, तेरे नाम चित्रपटात सलमान खान याच्या आईची भूमिका त्यांनी साकारली. Savita Prabhune यांनी भोजपुरी चित्रपट बाके बिहारी, सतीजी, जी वृंदावन कॉलनी या चित्रपटांमध्ये भूमिका केल्या. दूरदर्शनवरून प्रसारित होणाऱ्या मराठी आणि हिंदी अशा दोन्ही मालिकांमध्ये व्यग्र असलेल्या कलाकारांपैकी त्या एक आहेत. बंदिनी, घरोघरी, अधिकार, ऊन पाऊस, भांडा सौख्य भरे या मराठी मालिका आणि आघाडीच्या आणि प्रतिष्ठित निर्मिती संस्थांच्या हिंदी मालिकाही त्यांच्या नावावर जमा आहेत. इतिहास, फुलवंती, कोशिश एक आशा, साया या मालिकांमध्ये त्यांनी चरित्र भूमिका साकारलेल्या आहेत. दोन हजार नऊ साली सुलोचना करंजकर ही भूमिका त्यांनी पवित्र रिश्ता मालिकेत साकारली होती. मालिकेतल्या अर्चना या पात्राच्या आईच्या भूमिकेमुळे त्या देशभरात हिंदी प्रेक्षकांपर्यंत पोहोचल्या. दोन हजार अठरामध्ये झी टी व्हीवर तुझसे है राब्ता या मालिकेत त्यांनी अहिल्या देशमुख ही भूमिका साकारली. तर दोन हजार एकोणीसमध्ये स्टार प्रवाह वाहिनीवर साथ दे तू मला या मालिकेत त्यांनी काम केलं. आपल्या अभिनय कलेवर अपार निष्ठा ठेवत या क्षेत्रातील Savita Prabhune यांची वाटचाल आजही सुरू आहे. आजवर त्यांना अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. निष्पाप या नाटकासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार, चार दिवस प्रेमाचे या नाटकासाठी नाट्यदर्पण पुरस्कार व तिची कथा वेगळी या नाटकासाठी नाट्यनिर्माता संघाचा पुरस्कार मिळाला. मुलीच्या लग्नानंतर Savita Prabhune पुन्हा एकदा अभिनय क्षेत्रात सक्रिय झाल्या. स्वाभिमान या मालिकेनंतर त्या आता घरोघरी मातीच्या चुली मालिकेतून सासूची भूमिका साकारताना दिसत आहेत. या नवीन मालिकेसाठी आणि नवीन भूमिकेसाठी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.